नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता थंबनेल तर तुम्ही पाहिलेलंच आहे. तुम्ही म्हणाल दुधी वापरून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही नक्कीच करणार बरं का. पण व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मध्यम आकाराचा ना इथे एक मस्त असा दुधी घेतलेला आहे, ताजा फ्रेश आहे बघा. हा दुधी जरा मोठा असला तरीसुद्धा निबार नाही बघ बघा असा कोवळा आहे, वरून असा हिरवट भाग असलेला ना तोच दुधी घ्यायचा आहे. आता हा दुधी स्वच्छ धुवून ना मी कोरड्या कपड्यांनी पुसून घेतला आहे. आता दुधीचे आपल्याला असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत बरं का. इतका संपूर्ण हा दुधी मी वापरणार नाही ह्या रेसिपीसाठी, अर्धा पावभाग इतका बाजूला ठेवलेला आहे. सांबर वगैरे करण्यासाठी तो मला उपयोगी होईल. आता आपल्याला हा दुधी काय करायचा माहिती आहे का, खिसून घ्यायचा आहे. त्यासाठी ना आता आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आहे बरं का, म्हणजे आपली जास्तीची भांडीसुद्धा पडत नाही, एकाच भांड्यामध्ये सर्व आपलं मिश्रण इथं तयार होतं. आता ह्याच्यामध्ये का नाही आपल्याला दुधी अशा प्रकारे खिसून घ्यायचा आहे. बघा इथं खिसणी ही मोठी वापरले, तुम्ही अगदी बारीक वापरलात तरीसुद्धा चालेल, अशी मोठी वापरलात तरीसुद्धा चालेल. दुधी खाण्याचे फायदे तुम्हाला माहिती आहेत का हो? दुधी खाल्ल्याने ना पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठता कमी होते, वजन नियंत्रित राहते आणि हृदयाचे आरोग्य सुधारते. या व्यतिरिक्त ना ते शरीराला आवश्यक असलेले हो कॅल्शियम, फॉलफुलस आणि जीवनसत्वे पुरवते. तसेच त्वचा आणि केसाच्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहे बरं का. असं बघायला गेलं तर मुले काय मोठेसुद्धा दुधीची भाजी खायला कंटाळा करतात, पण आजची रेसिपी पाहिली ना त्यांना कळणारसुद्धा नाही की तुम्ही दुधीची केले आणि आवर्जून मागून खाणार बरं का. आता दुधी बघा अगदी छान प्रकारे एकसारखा खिसला आहे. दुधी कोवळा असल्यामुळे बघा त्याच्यामध्ये बिया नाही आहेत, छान गाबाचा आहे बघा, म्हणून ना असा कोवळाच दुधी घ्यायचा आहे, जास्तीचा तुम्हाला जून घ्यायचा नाही. दुधीमध्ये बघा स्वतःचं असं पाणी असतं, ते आपल्याला पिळून काढायचं नाही, तसंच ठेवायचं आहे. दुधीचा ना पावभाग असा मी बाजूला काढून ठेवला आहे बरं का. आता आपण एक वाटण करून घेऊया. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा तीन ते चार इतके हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, आठ ते दहा इतक्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच जिरे घातलेत आणि पाणी न घालता का नाही भरड असं वाटून घेतले, म्हणजे इथंच की आपला हा ठेचा तयार झाला. आता बघा हा आपण दुधी अगोदरच किसून ठेवला होता का नाही, त्याच्यामध्ये हा तयार ठेचा घालून घेऊयात. छान ताजा ठेचा करून घ्यायचा, अगदी तुमच्याकडे अगोदर केलेला असेल तो वापरला तिथं तरीसुद्धा चालेल. आता अर्धा चमच इतका ओवा ना हातावरती चोळून घालायचा आहे. मिरचीचा ठेचा केला बघा, त्याच्यामध्ये ओवा घातलात ना तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये घालायचे तीळ, तर तीळ बघा चांगले दोन चमच इतके घातलेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे, साधारण एक चमचभर इतकं. नंतर इथं घातलेले आहे अर्धा चमच इतकी धन्या पावडर. त्याचबरोबर आता घालणार आहोत पाव चमच इतकं हिंग, कारण ह्याच्यामध्ये आपण बेसन पीठ वापरणार आहोत का नाही, त्याच्यामुळे जरूर हिंग वापरायचं, पचायला जड जाऊ नये म्हणून. आता ह्याच्यामध्ये पाव चमच इतकी हळद आणि बारीक चिरले कोथिंबीर घातले. कोथिंबीर थोडी आहे म्हणून मी इथं थोडी वापरले, तुमच्याकडे भरपूर असेल ना तर चांगली भरपूर घाला.
आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपण बेसनचं पीठ. तर एक वाटी इतकं बेसनचं पीठ घातलेलं आहे आणि अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. बेसनचं जर पीठ तुम्हाला चालत नसेल तर ना तुम्ही ह्याच्याऐवजी मूगडाळीचं पीठ वापरलात तरीसुद्धा चालेल. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी ज्वारीचं पीठ वापरलात तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही, कारण दुधीचं स्वतःचं असं पाणी असतं त्याच्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला थोडक्यात अंदाज तर आलाच असेल आजच्या रेसिपीचा. तर आज आपण करत आहोत हे दुधी भोपळ्याच्या ना कुरकुरीत अशा वड्या. अगदी आपण कोथिंबीर वडी करतो का नाही तशीच ही दुधीची वडना वडी करणार आहोत. हे पीठ ना छान असं मळून घेतलं, छान असा ह्यांचा एक गोळा झाला आहे. आता आपण थोडंसंच तेल घालून घेऊयात आणि पुन्हा सर्व छान प्रकारे हे मिसळून घेणार आहोत. तुमच्याकडे जर मेथी पालक असेल तो ह्याच्यामध्ये बारीक चिरून वापरलात ना तरीसुद्धा चालेल. आता आपण ह्या तयार केलेल्या पिठापासून तर वड्या करणार आहोत, पण तुम्ही ह्याच्यात थालीपीठंसुद्धा करू शकता बरे का. पण जर अशी घट्ट पीठ ठेवायचं आणि रुमाल ओला करून त्याच्यावरती थापून छान प्रकारे दोन्ही बाजूने शेकून घेऊ शकता. अगदी थालीपीठसुद्धा खूप छान खायला भारी लागतं. आता बघा इथे एक चाळण घेतले आणि चाळणीला का नाही तेल लावून घेतलेलं आहे बरे का, कारण आपण वड्या ज्या आहेत ना त्या ह्याच्यामध्ये पीठ घालून वाफवून घेणार आहोत म्हणून. आता माझा हात खराब होता म्हणून मग इथं बघा माझा मुलगाच ना ह्या चाळणीला तेल लावून घेत आहे. तेल चाळणीला लावून झालं की आता आपण जे तयार केले मिश्रण होतं ना ते संपूर्ण ह्या चाळणीवरती घालून थापून घेणार आहोत. अगदी तुम्ही एखाद्या ताटाला किंवा तुमच्याकडे चौकोनी केक टीन असेल किंवा एखादा स्टीलचा डबा असेल त्याला तुम्हाला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. हे मिश्रण असं चाळणीवरतीच टाकून वाफवून घ्यायला ना वेळ लागत नाही म्हणून मी चाळणीवरतीच असं वाफवून घेते. छान एकसारखं पसरून झालं की वरून ना भरभरून तीळ घालायचं आहे. तीळ घातल्यानंतर ह्या वड्या दिसायला छान दिसतात आणि चवीला पण भारी लागतात. अगदी तीळ नसेल खात नाही वापरलात तरीसुद्धा चालेल. हलकं बघा स्पॅच्युलाच्या मदतीने मी दाबून घेत आहे, म्हणजे आपण ह्या वड्या तळणार ना त्यावेळेस तेलामध्ये तीळ निघायला नको म्हणून. आता आपण वाफवून घेणार आहोत. त्याच्यासाठी ना आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवरती बघा कढईमध्ये अगोदरच पाणी उकळायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकली की आपली कढई खराब होत नाही. आता ही चाळण अशी कढईवरती ठेवायची आहे, वरती झाकण ठेवून ना एक बारा मिनिटानंतर आपण पाहणार आहोत. आता मी बारा मिनटं झालेत पाहते, बघा मध्यभागी सुरी घालायची, ती क्लीन आली की समजायचं हे छान प्रकारे वाफून झालं आहे. शिवाय आपण बोट लावून बघायचं आहे, मिश्रण हाताला जरासुद्धा चिटकत नाही म्हणजे तयार झालं समजायचं. गॅस आता बंद करणार आहोत. आता ही चाळण खाली काढून घेतली. आता ना आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, मगच ना आपण ह्याच्या वड्या कापून घेणार आहोत, म्हणजे कशा अजिबात तुटत नाही. आता ही चाळण बघा मी फॅन खाली ठेवल्यामुळे लगेच थंड झाले. आता काय करायचं आहे, ह्याच्या कडा ना आपल्याला पहिला सोडून घ्यायच्या आहेत आणि नंतर ना आपण वड्यांचा आकार देणार आहोत. बघा छान प्रकारे अशा आडव्या आणि उभ्या लाईनमध्ये कापून घ्यायचं, म्हणजे चौकोनी आकाराच्या आपल्या वड्या तयार होतात. अगदी तुम्हाला डायमंड शेपमध्ये ह्या वड्या कापून हव्या असतील तशा कापलात तरीसुद्धा चालेल.
आता कडाची कडेची एक जरी वडी तुमची सहजपणे निघाली ना तर बाकीच्या वड्या सहजपणे. पण बॅटर तयार केलं बघा त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये ना लिंबाचा रस घालू शकता, थोडंसं दही घालू शकता किंवा लाल तिखट घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही प्रकारचा मसाला घालू शकता बरं शकता. वाव, किती मस्त वड्या निघालेल्या आहेत. आपण चाळणीमध्येच वाफवल्यामुळे का नाही जास्तीचा वेळसुद्धा लागत नाही बघा वाफवण्यासाठी. छान चौक चौकोनी आकारामध्ये ह्या वड्या झालेल्या आहेत. आता ह्या ना वड्या मी तळून घेणार आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही ना जिरे, मोहरी, कढीपत्ता ह्याची फोडणी करायची आणि हा वडा ना कमीत कमी तेलामध्ये परतून घ्यायचा. बरेच जण तेलकट खात नाहीत ना, मग तुम्ही फोडणीवर ह्या वड्या परतून घेतलात तरीसुद्धा चालेल, अगदी अशा खाल्लात तरीसुद्धा चालेल, कारण ऑलरेडी आपण ह्या वाफवून घेतलेल्याच आहेत, म्हणजेच की ह्या शिजलेल्या आहेत. पण आपण ह्या वड्या तळून घेणार आहोत. तळल्यामुळे ना छान कुरकुरीत होतात आणि खायला भारी लागतात बरं का, क्रिस्पी होतात. आता पॅनमध्ये बघा मी अगोदरच दोन पळी इतकं तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता जितक्या मावतात तितक्या ह्या वड्या तेलामध्ये सोडून घेतल्यात. एक बाजू छान तळल्यासारखी वाटली की आता आपण ना ह्या वड्या पलटी करून छान प्रकारे तांबूस रंग येऊसपर्यंत ना आपण तळून घेणार आहोत. जितक्या तुम्ही वड्या छान तळाल ना तितक्या खायला देखील टेस्टी लागतात आणि शिवाय त्या कुरकुरीत होतात बरं का. वड्या कुरकुरीत असेल तरच खाण्यात मजा आहे. नेहमी आपण बघा कोथिंबीरीची वडी करतो, अळीची वडी करतो, कोबीची वडी करतो, ह्यांचे व्हिडिओ तर आपल्या चॅनलवरती अपलोड आहेतच. आज आपण केलेली आहे दुधीची वडी. अगदी करायला सोपी आहे का नाही आणि खायला पण खूप भारी लागते बरं का. बघा दोन्ही वडीची बाजू छान प्रकारे फ्राय झाली की ना बाजूला बघा कच्चे दिसत असेल तुम्हाला, तिथंसुद्धा अशा उभ्या ठेवायच्या आहेत ह्या वड्या आणि तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे बघा छान गोल्डन लालसर रंग येतो. आता इथं ना मी ह्या शॅलो फ्राय करून घेतल्यात, तुम्ही डीप फ्राय करून घेऊ शकता. म्हणजेच बघा आपण भजी कसे तळतो, जास्तीचं तेल कढईमध्ये घेऊन ते भजी तळून काढतो, तसंच तुम्ही जास्तीचं तेलामध्ये ना ह्या वड्या सोडून तळून घेऊ शकता. आता बघा इथं मी कमीत कमी तेलामध्ये ह्या वड्या तळून घेतल्या. वड्यांचे दोन्ही बाजू शिवाय जे बाजूच्या कडा आहेत ना त्यासुद्धा ना छान तांबूस रंगावरती भाजून घेतल्यात बघा. आता पहिली बॅच तळून आपण काढून घेतली, तर बाकीच्या ज्या राहिलेल्या वड्या होत्या ना त्यासुद्धा अशा प्रकारेच तळून घेतल्यात बघा. जसजशा वड्या तळल्या ना तस तशा ह्या टिश्यू पेपरवरती काढून वड्या सर्व तळून झाल्या की कडेला बघा असा चुरा राहतो, त्याचं काय करायचं आपल्याला कळत नाही. मग काय करायचं माहिती आहे का, पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आणि हा चुरा ना असा कुस्करून छान प्रकारे भाजून घ्यायचा, चांगला सात ते आठ मिनटं. आपलं पिठलं कसं असतं बघा अगदी खायला तसं लागतं, पण हे अगोदर शिजवून घेतलेलं आहे, फक्त इथं परतून घ्यायचं आहे. तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. ह्याच्यामध्ये ठेचा घातलेला आहे त्याच्यामुळे खायला तर खूप भारी हे पिठल्यासारखं लागतं बरं का. आता बघा आपल्या तळलेल्या जेवढ्या वड्या होत्या ना त्या टिश्यू पेपरवरती काढल्या होत्या बघा, म्हणजे एक्स्ट्राचं तेल निघून जाईल. तसं तर ह्या वड्यांना तेलकट होत नाहीत. मला बघा कधीतरी काहीतरी वेगळं खायचं असेल, तोंडाला चव नसेल, अशा वेळेस ना तुम्ही ह्या दुधीच्या वड्या एकदा करून बघा. अगदी एकदा केलात ना घरातली तुम्हाला पुन्हा मागून मागून खातील बरं का, इतक्या छान चविष्ट होतात. वर बघा आपण तीळ लावले होते त्याच्यामुळे ह्या वड्या दिसायला किती छान दिसतात. आणि आता आवाजसुद्धा ऐका.
मला आवाजावरनं अंदाज आलाच असेल त्या किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेत. आता बघा एक मोडून दाखवते. वा, मस्त झाल्यात. नक्कीच करून कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि हो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.